शेवटी एवढंच सांगतो मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन याच निर्धारानं याच भूमिकेत याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन गावांना जलयुक्त करण्यासाठी शहरांचा चेहरा बदलण्यासाठी माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी पुन्हा येईल माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईल याच निर्धारानं याच भूमिकेत याच ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची साथ घेत त्याचा हात हातात घेत माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईल